नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला बनवायचं आहे एकदम इन्स्टंट झटपट तयार होणारं रसरशीत असं आंबट गोड लिंबाचं लोणचं. लिंबाच्या लोणच्याला बुरशी येऊ नये यासाठी आपल्याला काही खास टिप्स देखील बघायच्या आहेत. अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं हे लिंबाचं लोणचं तयार होतं. लिंबाचं लोणचं तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी अर्धा किलो लिंब घेतलेले आहेत. लोणच्यासाठी लिंब वापरताना आपल्याला पातळ सालीचे लिंबू वापरायचे आहेत. लिंबावरती डाग असू नये, त्यामुळे आपलं लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला पातळ सालीचे डाग नसलेले एकदम रसरशीत असे आपल्याला लिंब घ्यायचे आहेत. लिंब मी या ठिकाणी 10 ते 15 मिनिट पाण्यामध्ये बुडून ठेवलेले आहेत, त्यामुळे आपले लिंब छान टवटवीत आणि रसरशीत होतात. आता आपल्याला हे लिंब एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्याने आता आपल्याला हे लिंब एकदम कोरडे आणि सुके करून घ्यायचे आहेत. लिंब जर ओले असतील तर आपले लोणचं खराब होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला लिंब छान कोरडे करून घ्यायचे आहेत. कॉटनच्या कपड्याने पुसून आपण हे लिंब एकदम कोरडे आणि सुके करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लिंब कट करून घ्यायचे आहेत. एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी कट करायच्या आहेत. लिंबामधील जे बी आहे ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. लिंबाच्या बियामुळे आपलं लोणचं कडवट लागू शकतं, त्यामुळे यामधील जे बी आहे ते देखील आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका लिंबाच्या आपण या ठिकाणी 8 फोडी कट करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने छोटे छोटे आपण फोडी कट केलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा मोठ्या जर फोडी कट करायच्या असतील तर तुम्ही 4 फोडी कट करू शकता. लिंब जर सुकलेले असतील तर कट करताना आपल्याला अवघड जातात. तर एकदम सहजच आपले हे लिंब कट होत आहेत. म्हणजेच आपले जे लिंब आहेत ते एकदम ताजे आहेत, रसरशीत आहेत. अशा पद्धतीने आता आपण सर्व लिंब कट करून घेतलेले आहेत आणि लिंबामधील सर्व बी देखील मी या ठिकाणी काढून घेतलेलं आहे. बी यामध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये निघालेलं आहे. लिंबाचं लोणचं आपल्याला 10 ते 15 मिनिटांमध्येच तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे लिंब उकडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी एक डब्बा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये आता आपल्याला सर्व लिंब काढून घ्यायचे आहेत. या डब्यामध्ये मी सर्व चिरलेले लिंब काढून घेतलेले आहेत. डब्याचं आपल्याला झाकण बंद करायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे लिंबाचं भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर कुकरच्या डब्यामध्ये लिंब वाफवायचे असतील त्यावरती प्लेट झाकून हे लिंब वाफवून घ्या. आता कुकरमध्ये आपण एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला लिंबाचा डब्बा ठेवून कुकरच्या लो फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर आपल्याला हलकासा थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला ही कुकर उघडून घ्यायचा आहे. कुकर थंड झालेला आहे. कुकरची वाफ काढून आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. कुकर गरम आहे, त्यामुळे मी या ठिकाणी एका झाऱ्याने हा डब्बा बाहेर काढून घेतलेला आहे. लिंब आपले छान वाफलेले आहेत, छान आपण याला शिजून घेतलेले आहे. अर्धा किलो आपण या ठिकाणी लिंब घेतलेले आहेत, तर आपल्याला या ठिकाणी अर्धा किलो गूळ लागणार आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी साखरचा देखील वापर करू शकता. लिंबाचं जर वजनी प्रमाण तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही एखाद्या भांड्याने हे लिंबू मोजून घ्या आणि त्याच भांड्याने तुम्ही या ठिकाणी गुळाचा देखील वापर करू शकता. अर्धा डब्बा आपले हे लिंब आहेत, तर अर्धा डब्बा आपल्याला या ठिकाणी गुळाचा वापर करायचा आहे. आता आपल्याला लिंबाचं लोणचं तयार करायचं आहे. तर गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे शिजवलेले लिंब टाकून घ्यायचे आहेत. याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा डब्बा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी पावडर गूळ वापरत आहे.
गूळ आपल्याला लिंबावरती टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरत आहे, त्यामुळे आपल्या लिंबाच्या लोणच्याला रंग छान येतो आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर थोडी तिखट कमी असते, त्यामुळे आपण या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेला आहे. तुम्ही साधं जर लाल तिखट वापरत असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त देखील करू शकता. मी या ठिकाणी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी शेंदा नमक वापरत आहे, त्यामुळे आपण हे लोणचं उपवासाला देखील वापरू शकतो. तुम्ही जर शेंदा मीठ वापरत नसाल तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्या. आणि आता आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. आपला जो गूळ आहे तो बऱ्यापैकी घट्ट होत नाही, याचा एक तार तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान शिजून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर आपला जो गूळ आहे तो बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. यामधील जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेत आहे. उपवासासाठी खास लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही हळद स्किप करू शकता. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकून आपण याला छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपले जे लोणचं आहे ते छान तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम दाटसर रसरशीत असं आपलं हे लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल एवढं मस्त असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. एक तार तयार होत आहे, म्हणजेच आपलं जे लोणचं आहे ते आता तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपलं हे जे लोणचं आहे ते आणखीन घट्ट होतं. आपलं जे लोणचं आहे ते तयार झालेलं आहे. लगेच बनवायचं आणि लगेच खाण्यासाठी घ्यायचं. एकदम झटपट आपलं हे लोणचं तयार होतं. चवीला देखील छान लागतं आणि टिकायला देखील 4 ते 5 वर्ष अजिबात खराब होत नाही. लोणचं आपल्याला ज्या भरणीमध्ये ठेवायचं आहे त्याला आपल्याला हिंगाची वाफ देऊन घ्यायची आहे. लोणचं आपल्याला काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं आहे. काचेची जी भरणी आहे ती एकदम कोरडी असायला पाहिजे. आता आपल्याला भरणीला हिंगाची धुरी देऊन घ्यायची आहे. गॅसवरती आपण एक तवा ठेवलेला, त्यावरती आता आपण अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. हिंगाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, म्हणजेच हिंगामधून छान धुरी तयार होते. ज्या भरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं आहे ती काचेची भरणी आपल्याला यावरती उलटी करून ठेवायची आहे. हिंगाची जी धुरी आहे ती आपण भरणीला छान देऊन घेतलेली आहे. यामुळे आपलं जे लोणचं आहे ते खराब होत नाही, अजिबात याला बुरशी येत नाही. आता या भरणीमध्ये आपल्याला हे लोणचं साठवून ठेवायचं आहे. लोणचामध्ये वापरणारे चमचे आपण कोरडे आणि सुके वापरायचे आहेत. लोणचामध्ये कुठलाही चमचा आपल्याला ठेवायचा नाहीये, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं किंवा त्याला बुरशी येऊ शकते. रोज वापरण्यासाठी आपल्याला एका छोट्या भरणीमध्ये लोणचं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण भरणीमध्ये हे लोणचं साठवून ठेवलेलं आहे. भरणीचं झाकण आपल्याला छान व्यवस्थित बंद करून ठेवायचं आहे.